मंत्री प्रताप सरनाईक यांनी उद्या बैठक बोलावली आहे आणि यामध्ये सर्व गोष्टींचा आढावा जे आहे ते घेणार आहेत. काय नेमकं कारण असू शकतं या संख्या कमी झाल्याच्या मागचे, तुमची काय प्रतिक्रिया?
नाही, खरं तर एसटीचं जे उत्पन्न आहे ते कमालीचं घटलंय. प्रवासी संख्याचा याच्याशी म्हणजे हे नाही आहे, कारण जी जानेवारीमध्ये 14.95% भाडेवाढ झाली त्याच्या तुलनेमध्ये अपेक्षित 33 कोटी दिवसाला उत्पन्न असलं पाहिजे, पण प्रत्यक्षात 26.55 म्हणजे 26 कोटी 55 लाख इतकंच उत्पन्न झालेलं आहे. याचा अर्थ हे अगदी 5-6 कोटीची तूट आहे आणि ती गंभीर बाब आहे, कारण एसटी महामंडळाची आजही देणी बाकी आहेत. बरेच कर्मचाऱ्यांची 1100 कोटीचा PF मिळायचा आहे. मला वाटतं एक साधारणतः 2300-2400 कोटी रुपये <clears throat> PF आणि ग्रॅच्युटी ते आजही थांबली. आणि म्हणून अशी परिस्थिती असताना आणि एसटी महामंडळ ना नफा ना तोटा या संकल्पनेवर चालतंय हे आम्हाला मान्य आहे. तिथं काही प्रॉफिट मिळत नाहीये आणि प्रॉफिट मिळावा अशी आमची अपेक्षा पण नाही, पण निदान सारखं घाट्यातच चाललंय हे दुर्दैवी आहे. आणि याला जबाबदार एसटीचे अधिकारी आहेत, कारण ते फील्डवरती बरोबर काम करत नसल्यामुळे याचा फटका बसतोय. आणि परिवहन मंत्र्यांनी याची दखल घेतलेली आहे. शुक्रवारी सकाळी सर्व विभाग नियंत्रकांना ते मला वाटते सकाळी काहीतरी 10:30-11 वाजता जाब विचारणार आहेत की या संदर्भात की उत्पन्न का घटलं. आणि मला असं वाटतं की ते कारवाई सुद्धा करतील, कारण त्यांनी आता हातात छडी घेतली आहे, ते हेडमास्तराच्या भूमिकेत आलेत म्हटलं तरी वावगं ठरणार नाहीये.
पण आपण पाहिलं तर गेल्या वर्षी दिवाळीमध्ये खरं तर विक्रमी असं हे झालं होतं, या वाढ झाली होती आणि यामध्ये आता या वर्षी दिवाळी ही ऑक्टोबरमध्ये आली, गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये, ह्याचं काही कारण म्हणजे यामध्ये येऊ शकतं का?
नाही, त्याचा फरक कंपॅरिझन केलं तरी सुद्धा काही फार मोठा फरक पडत नाहीये. मी तुम्हाला गेल्या वर्षीचं उदाहरण देतो. गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये महामंडळ 17 कोटींनी प्रॉफिटमध्ये होतं ऑगस्ट महिन्यामध्ये, आणि त्यावेळी भाडेवाढ नव्हती. आता काय झालंय की आता भाडेवाढ झाली आहे जानेवारीत आणि 2500 नवीन गाड्या आलेत, 2500पेक्षा जास्त आलेत जर ईव्हीच्या पकडल्या तर. हे असताना सुद्धा महामंडळ स्तरावरती पूर्ण अकार्यक्षम कारभार चालू आहे. मला असं वाटतं की बघा की सरकारने एकतर सरकारने मदत केली पाहिजे आणि सरकार मदत करते. आताच परवा एकनाथ शिंदे साहेबांनी कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीच्या फरकासाठी दर महिन्याला 65 कोटी द्यायचं कबूल केले आणि त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे, त्यांचे आभार मानले पाहिजेत. खरं तर वेतनाला एकनाथ शिंदेच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांनी चांगले निर्णय घेतले. त्यांनी ते परिवहन मंत्री त्यांच्याकडे खातं असताना त्यांनी अमृत ज्येष्ठ नागरिकांना एसटीचा प्रवास मोफत केला आणि महिलांना अर्धी सवलत दिली. त्याच्यातून ते सगळा जो भार जो आहे तो सरकार उचलत आहे आणि म्हणून आता पगाराला तरी पैसे मिळतात दर महिन्याला एक साधारणतः 350, 400, 450 कोटी आता मिळत आहेत दर महिन्याला, नाही तर वांदे झाले असते. आणि त्यांनीच परवा आता 65 कोटी द्यायचं कमी केलं. पण किती वेळ आपण हात पसरायचे सरकारकडं? आपलं महामंडळ चालतं, मग महामंडळ कशाला चालवायचं? जर प्रवासी उत्पन्नातनं काही मिळणारच नसेल, आम्ही काही प्रगतीच करणार नसेल आणि सारखं सरकारकडे पैसे, बरं द्या, मग सरकारने सगळे पैसे द्यावेत. एकतर सरकारने या अधिकाऱ्यांना जाब विचारला पाहिजे, नाही तर मग पैसे दिले पाहिजेत. कारण कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता मिळालाच पाहिजे, कर्मचाऱ्यांना त्यांचा वेतनवाढीचा फरक मिळालाच पाहिजे, कर्मचाऱ्यांचे PF आणि ग्रॅज्युटीचे पैसे संबंधित ट्रस्टकडे भरलेच पाहिजेत. आणि कारण महागाई वाढली आहे अशा परिस्थितीत आणि इतर कर्मचाऱ्यांना जर महागाई भत्ता मिळतो शासकीय कर्मचाऱ्यांना, तर मग आमच्या कर्मचाऱ्यांना का मिळू नये? आणि म्हणून याला जबाबदार निव्वळ एसटीचं प्रशासन आहे. आणि खरोखर परिवहन मंत्र्यांनी चांगला डिसिजन घेतलाय की ऑनलाईन बैठक लावायचा. मी तर म्हणतो जे उत्पन्न आणणार नाही त्या अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या पाहिजेत. वर्षानुवर्षे एकाच ठिकाणी अधिकारी बसून आहेत, त्यांच्या बदल्या का होत नाहीत? ट्रॅफिक डिपार्टमेंटमध्ये इतर डिपार्टमेंटचा काय फारसा हे नाहीये, ट्रॅफिक डिपार्टमेंट वर्षानुवर्षे तिथेच अधिकारी आहेत. तुम्हाला मी सांगतो, अशी काही उदाहरणं आहेत की TI तिथेच, ATS तिथेच, DTO तिथेच आणि DC तिथेच, अशी काही उदाहरण देता येईल. काही लोक DM म्हणून लागले, ते DTO त्याच डिव्हिजनला झाले आणि त्याच डिव्हिजनला DC, हे काही बरोबर नाही आहे. खरं तर जे चांगली कामगिरी करणार नाहीत, उत्पन्न आणणार नाहीत, त्यांच्यावर कारवाई. आता तुम्हाला एक सांगतो, आमच्या वाहकांनी जर उत्पन्न कमी आणलं तर त्याला मेमो देतात, त्याला विचारणा करतात, मग यांना कोण विचारणार अधिकाऱ्यांना? आणि म्हणून ट्रॅफिक डिपार्टमेंटचा भोंगळ कारभार निदर्शनास आलेला आणि परिवहन मंत्र्यांनाही धन्यवाद देतो की त्यांनी या पार्श्वभूमीवर शुक्रवारी सकाळी मला असं वाटतंय मिटिंग लावली आणि दखल घेतली त्यांनी या बातम्यांची. आणि मला असं वाटतं की त्यांचा हा निर्णय योग्य आहे, त्यांचं आम्ही समर्थन करतोय, पण त्यांनी अधिकाऱ्यांवर जबाबदाऱ्या फिक्स करून त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे आणि सरकारनेही महामंडळाला आर्थिक मदत केली पाहिजे. आता देणी जे थकलेले आहेत, उदाहरणार्थ आमचा महागाई भत्ता आहे, PF ग्रॅज्युएटचे पैसे ट्रस्टकडे भरलेले आहेत, एकदा एक वेळचा पर्याय म्हणून सरकारने आम्हाला जर पैसे दिले एसटीला तर बरं होईल असं मला वाटतंय.
एकूणच काय वाटतं, या बैठकीतून तोडगा निघेल का? आणि जर बैठक घ्यायची असेल तर एकूण त्यांना काय तुम्ही मागणी कराल या बैठकीदरम्यान की ज्या पद्धतीने कमी होते सर्व मागणी पैशाची वगैरे, त्यातून वाढ कशी पद्धतीने होईल यासाठी तुम्ही काय त्यांना सल्ला द्याल?
मी तुम्हाला सांगतो, प्रताप सरनाईक खूप हुशार माणूस आहे, चांगला माणूस आहे आणि ते अभ्यास करणारे आहेत आणि ते सारखे निर्णय घेत आहेत, काय ना काहीतरी एसटीला ऊर्जित अवस्था आणण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. पण मला असं वाटतंय की आता त्यांचाही जवळजवळ वर्षभराचा कार्यकाल पुरा होतोय, तर त्यांनी जर आता निर्णय लगेच जर घेतला नाही तर मला असं वाटतं की पुढं अजून किती दिवस ते वाट बघणार आहेत. आणि म्हणून माझी आपल्या माध्यमातून त्यांना विनंती आहे की त्यांनी आता जे अधिकारी उत्पन्न आणणार नाहीत त्यांच्यावर कारवाया केल्या पाहिजेत, मग बदल्या केल्या पाहिजेत, किंबहुना काही लोकांना घरी पाठवलं पाहिजे, लक्षात घ्या. आता तुम्हाला अजून एक उदाहरण सांगतो. त्यांनी उत्पन्न वाढ व्हावी म्हणून त्यांनी प्रादेशिक कार्यालय तयार केली. आता त्यांना फायदा काय झाला? काहीच नाही झाला फायदा. प्रादेशिक विनाकारण स्टाफ कॉस्ट वाढली आहे, विनाकारण अधिकारी वाढले. मला तर वाटतंय कर्मचारी वाढण्याची गरज आहे, ते आता अधिकारी वाढतायत, हे दुर्दैव आहे. आणि म्हणून त्याचाही त्यांनी फेरविचार केला पाहिजे. मी तर म्हणतोय प्रादेशिक कार्यालय बंद करा आणि यांना फील्डवर पाठवा. विनाकारण अधिकाऱ्यांना पोचण्याचं काम हे आहे. एक कार्यालय विनाकारण तयार केले, स्टाफ कॉस्ट वाढली आहे, त्याच्यावरती खर्च होतोय, स्थापत्यावर त्याच्यामध्ये त्याचं भाडं वाढतंय, विनाकारण त्या ह्याचं लाईट बिल वाढतंय. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा विचार करून आता ऍक्शन घेण्याची वेळ आलेली आहे. म्हणून पुन्हा एकदा सांगतो की आता सरनाईक साहेबांनी हेडमास्टरची भूमिका घ्यावी शुक्रवारच्या बैठकीत, अशी माझी मागणी आहे त्यांच्याकडे.